माय माद्याची आई वाडगे माय, पप्याची आई वाडगे माय, राम्याची आई वाडगे माय, संत्याची आई वाडगे माय, स्पीकरवाल्याची आई वाडगे माय, परशाची आई वाडगे माय, आरचीची आई वाडगे माय, वाडगे अक्का या गंगाबाई वाडगे माय, या रखमाबाई वाडगे माय, ए सोदेबाई वाडगे. ए बाई तुला, ए बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग. बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग. ए पप्या तुला, ए संत्या तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा.
वाडगे हे माय दरारा. या मधल्या चाका काय बघून असेल मक्का मक्का अर्धी भाकर वाढ, गडगड पिठलं वाढ, तुला सुया देते, दोरा देते, पेना देते, डेस्कोचा मणी देते, दुराड देते, तुझ्या म्हाताऱ्याला खुळकुळा देते, खेळवत बस. वाडगे हे माय दरारा हर हर. मामा कुत्रा बांध की भुकतय ते भुकतय, बिन शिफ्टीच भुकतय. कुत्र्याला आणि चमच्यालाच लय जोर आला. कुठल्या बी गावात जा, चार कुत्रीन चार चमचा आहेतच. वाडगे हे माय दरारा. या ठुपवल्या मामा, वाडकी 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 बेकारला वाडकी काहीतरी वाडकी. लगीन झालं का तुझं? लगीन झालं का? नाही झालं? करतो का माझ्या बरोबर? 2025 मध्ये एक वापर आहे बघ, एक एक फ्री, सिम कार्ड मोफत, इनकमिंग फ्री, किती बी कॉल कर, लाईन क्लिअर. वाडगे हे माय कछाई बाय वाड, मच्छाई बाय वाड, वराई बाय वाड, ममनाई बाय वाड, बोधाई बाय वाड, कलंकाई बाया वाडगे माय कछाई भयो, वराई भयो, ममनाई भयो, बोधाई भयो, कृष्णाई भयो, राधाई भयो, वाडगे माय, वाडगे माय, वाडगे माय कछाई भयो, वाडगे. इकडं तर नुसतं मग ठोकळं ते ठोकळं बसलं की. वाडकी मामा, वाडकी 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 वाडकी. हा सगळी माझीच भावकी दिसते बेकार चोट.